नमस्कार शेतकरी मित्रांनो, सप्तशृंगी माता डेअरी फार्मच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये दहा ते बारा गाई विक्रीसाठी उपलब्ध असून यांची दूध देण्याची क्षम क्षमता सरासरी अठरा लिटरपासून तर तीस ते बत्तीस लिटरपर्यंत आपल्याकडे तुम्हाला याच्या टॉप क्वालिटीच्या गाई बघण्यासाठी भेटतील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील तुम्ही प्रत्येकी गाई बघत आहे, यांना दहा दहा पंधरा पंधरा दिवसाच्या कच्च्या असून यांची दूध देण्याची क्षमता अठरा लि लिटरपासून तर तीस लिटरपर्यंत आहे.
हिला आण बरं थोडं मागं.
तर ज्यांना कोणाला याच्या टॉप क्वालिटीच्या गाई खरेदी करायच्या असतील त्यांनी व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तुम्हाला खात्रीशीर व योग्य दरात सडाच्या व अंगाच्या बोलीत तुम्हाला याच्या टॉप क्वालिटीच्या गाई बघण्यासाठी भेटतील. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे तुम्हाला एकशे बडकर एक खात्रीशीर व याच्या टॉप क्वालिटीच्या ब्रेडच्या गाई तुम्हाला एकशे बडकर एक बघण्यासाठी भेटतील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील प्रत्येकी गाई दहा दहा पंधरा पंधरा दिवसाच्या कच्च्या असून यांची दूध देण्याची क्षमता सरासरी अठरा ते तीस लिटरपर्यंत आहे. तर जे कोणी शेतकरी गाई खरेदी करण्यासाठी असतील, व्हिडिओ त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी भेटतील. व्हिडिओमधील दहा ते बारा गाई विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर जे कोणी शेतकरी गाई खरेदी करण्यासाठी असतील, व्हिडिओ त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला खात्रीशीर सडाच्या व अंगाच्या बोलीत तुम्हाला प्युअर याच्या टॉप क्वालिटीच्या गाई खरेदी करून मिळेल. धन्यवाद.